नमस्कार. डोंगरी नदी राजुरी परिसरमधला पूल आतापर्यंत 7 वर्षापासून बंद होता, पण आता त्याचं बजेट आलंय. काय झालंय हे पूर्ण माहीत नाही, पण मतदानाच्या पिरियडमध्ये तात्काळीने ते काम चालू करायचे प्रयत्न चालू आहेत. तरी कॉन्ट्रॅक्टदारांनी स्वतः डोंगरी नदीतला बेकायदेशीर रीतीने रोडा काढून ते साईटने भरण्यासाठी उचलण्यात चालू काम आहे. तरी ताबडतोब ह्याची शासनाने लक्ष देऊन काम व्यवस्थित करून घेणे गरजेचं आहे. आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
हे पहा डोंबरी नदीचा प्रकार. जवळजवळ 7 वर्षे झाले ह्या नदीला पूल होऊन ह्यो पूर्ण. आतागीच 7 वर्षाच्या नंतर डिपार्टमेंट शासन आतागीच मतदानाच्या पिरियडमध्ये आणि ह्याच्या पिरियडमध्ये चालू झालेलं आहे. तरी हे पहा टिप्पर नदीमध्ये, हे डोंबरी तलावाच्या नदीमध्ये, डोंबरी तलावाच्या नदीमध्ये टिप्पर भरून पूर्ण प्रकारचे वाळू उपसून वरती रोडा वरती टाकून भराव करीत आहे. तरी हे टिप्पर आणि हे मशीन आता सध्या चालू आहे. तरी हे पहा पूल 7 वर्षापासून असाच रकाडलेलं काम आता शिकपुरस कधीतरी सुरळीत लागलेलं आहे. तरी पूर्ण पूर्ण हे आपण सगळं नदीतलं वाहून गेल्याच्या नंतर शासन दुरुस्तीला आता लागलंय का काय असं शासनाला वाटतंय. तरी हे पहा महाराष्ट्र पुढारी मीडिया बीड संपादक सदाशिव पवळ ह्यांच्या मार्फतातून दाविण्यात येत आहे. तरी हे तळे डोंबरी तळ्यातले खालची डोंबरी नदी ही पहा पूर्ण प्रकारची ह्याच्यातला रोडा उपसून पुढं भराव्यासाठी वापरला आहे. तरी टिप्पर आणि कॉन्ट्रॅक्टदाराचे काम फास्टपैकी चालू आहे. तरी शासनाने ह्याच्याकडती 7 वर्ष लक्ष का दिलं नाही हे मोठं गरजेचं काम आहे. पंतप्रधानांनी आणि पालकमंत्र्यांनी ह्या पुलाविशेष अजून 7 वर्षाच्या नंतर आता मतदानाच्या पिरियडमध्ये जाग आली का शासनाला असं मोठ्या प्रमाणात वाटत आहे. तरी सगळ्यांनी हे पहा टिप्पर नदीमधून कसे भरतात. ही डोंबरी नदी आहे. कॉन्ट्रॅक्टदारला आताकीच परवाना भेटला का काय नदीचा म्हणून आताकीच चालू झालेलं आहे काम. आतापर्यंत कसल्याही प्रकारचं काम हे चालू नव्हतं. 7 वर्षाच्या नंतर शासनाला जाग येऊन मतदानाच्या पिरियडमध्ये ह्याच्यात आताकीच मोठाले मशीन लावून टिप्पर लावून हे रोडा बाहेर काढून हेच भरावा करून तळ्याच्या ह्याच्या पुलाच्या बाजूला टाकून भराव करून तात्पुरतं चालू करीत आहे. असे सांगण्यात येत आहे की हे काम 7 वर्षानंतर खूपच दमानी झालेले आहे. तरी काम एकदम फास्ट चलत नाही. तरी आता हा लोकांचे पूर्ण पाऊस काळमध्ये सगळा प्रश्न झालेला आहे. तरी सर्व प्रकारचे रस्ते हे सगळे बंद होते. तरी थोड्याच वेळात ह्यांनी कार्यक्रमाच्या ह्याच्या वेळी हे पहा छोटा पूल करून मोठा पूल चालू करण्याचं काम आता की चालू झालेलं आहे. तरी महाराष्ट्र पुढारी बीड ह्यांनी ताबडतोब बातमी लावल्यानंतरच ह्या पुलाचे पूर्ण 7 वर्षाचं हे आता की हे उघडकीत आलंय का काय, कॉन्ट्रॅक्टदारचं ह्याच्यावर लक्ष आहे का नाही. तरी आता की तात्पुरतं हे नदीमधलं भरून, पूर्ण नदीमधलं भरून, हे पहा नदीमधला रोडा भरून टिप्परमध्ये भरून हे शासनाने त्यांना परवाना दिलेला आहे का, असे संपादक सदाशिव पवळ महाराष्ट्राचे पुढारीचे बोलत आहे. तरी तुम्ही हे पाहू शकताय, सध्या टिप्पर भरत आहे आणि मशीन चालू आहे. तरी मोठ्या प्रमाणामध्ये हे चालू असल्यामुळे आतापर्यंत कितीतरी लोकांचे इथं बळी गेलेले आहेत तरी रोडमुळं. तरी आतापर्यंत शासनाला कसल्याही प्रकारची जाग आलेली नाही. आता जाग आली का काय असं वाटा लागलंय. तरी मोठा पूल आता की हे रोडा बिडा टाकून तात्पुरता चालू करतात का काय, असे मोठे हे टिप्पर लगेच दुसरं आलेलं आहे. तरी असे मोठ्या प्रमाणात टिप्पर येऊन सध्या भरीत आहे. तरी वाळू रेती नदीतली भरून वरती रोड्या टाकीत आहे. तरी पहा हे मशीन आणि हे मशीन दुसरं लगेच टिप्पर लागलेलं आहे. तरी मोठ्या प्रमाणामध्ये ह्या नदीचा उपसा करून खालचा रोडा वाहून पूर्ण प्रकारची नदी मोकळी केलेली आहे. तरी शासनाने आतापर्यंत 7 वर्षाच्या काळामध्ये कसल्याही प्रकारचं ह्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. कितीतरी ह्या नदीच्या ह्याच्यामध्ये डिलिव्हरीवाले असतील तर कोणते असतील तर कितीतरी लोक ह्याच्यामध्ये हे झालेले आहेत. कोणाचा हात मोडलेला आहे, कोणाचा पाय मोडलेला आहे. तरी शासनाने ह्याच्याकडं कसल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. आता पहा हे नदीमधला रोडा उठला, डोंबरी नदीमधला रोडा, हा रस्ता खालापुरी आर्वी जाम येळंब बीड ह्या मार्गावरला पूर्ण रस्ता आहे. खरवंडी मार्गी जाणार रस्ता आहे. सगळ्या प्रकारचे हे नदीमधला रोडा उचलायचं काम चालू आहे शासनाचं. तरी कसल्याही प्रकारचं असं धर रे मोबाईल इकडून थोडा 2 मिनिटं धर, इकडून 2 मिनिटं शूटिंग काढ माझी. असं केलं हे पहा मोठ्या प्रकारमध्ये ही मशीन चालू आहे. हे रोडा उचलायचं काम चालू आहे. तरी महाराष्ट्र पुढारी बीड हे पहा कळ्याचं पूर्ण काम होऊन आता सध्या रोडा उचलायचं काम चालू आहे. हे पहा जाणारा रस्ता खालापुरी आर्वी जाम येळंब हे सगळा रोडा उचलायचे मशीनचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्टदारांनी 7 वर्षात आज चालू केलेलं आहे.
Navgan Rajuri इथला पूल 7 वर्षापासून पेंटिंग पडलेला, आता की ह्याच्यातला नदीतला डोंबरी नदीतला आणून रोडा टाकून तात्पुरते काम चालू केलेले आहे, तरी पूर्ण काम होत. 7 वर्षापासून पेंटिंग पडलेला पूल आता काहीच काळा ह्याच्यामध्ये चालू होत आहे, तरी ह्याच्यामध्ये भरून नदीमधला रोडा, हे पहा रोडा तुमच्या समोरच आहे, तरी सगळ्या नदीमधला हे मोठा उड्डाण पूल, ही पहा नदीमधला रोडा आणून ह्यात भरून टाकलेला आहे, तरी थोड्याच दिवसामध्ये चालू होण्याची शक्यता आहे.